आई संघटनेचा मराठा क्रांती मोर्चाला जाहीर पाठिंबा. मुंबई. मराठा समाजाच्या हक्कांसाठी सुरू असलेल्या मराठा क्रांती मोर्चाला आज आई संघटना महाराष्ट्र राज्य पदाधिकाऱ्यांनी जाहीर पाठिंबा दिला. यावेळी सर्व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य अध्यक्षा वंदनाताई संसारे, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षा संगीताताई काकडे, महाराष्ट्र राज्य सचिव विनोदभाऊ भोसले, अर्धवेळ स्त्री परिचारिका महिला सल्लागार महाराष्ट्र राज्य बाजीराव घाटेसर, अर्धवेळ स्त्री परिचारिका महिला कार्याध्यक्ष माधव माने सर. आई संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी उभारलेला क्रांती मोर्चा ऐतिहासिक असून या लढ्याला आमचा ठाम पाठिंबा आहे. समाजाच्या न्यायासाठी लढताना आई संघटना नेहमीच अग्रभागी राहील.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
लाख मराठा, लाख मराठा. नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
मी लातूर जिल्ह्यातून आलोय. श्री माधवजी माने, निलंगा तालुका, लातूर जिल्हा. मी एक आई संघटनेचा कार्याध्यक्ष आहे आणि मी एवढंच सांगेन, आम्ही इथं जवळपास एक 4 दिवसापासून आहे आणि आम्ही जरांगे साहेबाला आमच्याकडून फुल एकदम पाठिंबा आहे आई संघटनेच्या वतीनं. तरी आमचे आता विनोद भाऊ बोलतील.
सगळ्यात प्रथम जय भीम, जय शिवराय. आज या महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय की जरांगे पाटील ज्या वेळेस आझाद मैदानावर येणार त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तहलका तहलका उठवला. हे राज्य सरकार आणि राज्य सरकारला केंद्र सरकार देखील इन्व्हॉल्व झालं की मनोज मनोज जरांगे पाटील मुंबईमध्ये येऊन देणार नाही. त्यांना माहिती आहे, जर हे भगवं वादळ मुंबईमध्ये आलं तर संपूर्ण मुंबई ही भगवी झाल्याशिवाय राहणार नाही. याचाच धाक या सरकारला पडला आणि आता या सरकारला देखील आमचं एक म्हणणं आहे, जर संविधानिक मागणी, प्रत्येकाला न्याय मागायची मागणी, प्रत्येकाला जर अधिकार दिलेला आहे तर आपण कोण आहात? मला देखील एक म्हणायचं आहे, मनोजदादा जरांगेंची जी मागणी आहे, त्यांना जे आरक्षण, आरक्षण हे काय कोणाचं नाही, आरक्षण हे सगळ्यांचं आहे, त्यांना देखील सामावून घेतलं पाहिजे. म्हणून आम्ही देखील या लढ्यामध्ये मनोजदादा जरांगे पाटलांसोबत आहोत. मग आम्ही देखील एकच सांगतो, एक मराठा, एक मराठा, जय भीम, जय शिवराय.
लाख मराठा, लाख मराठा. लाख मराठा.
शिवाजी महाराज की शिवाजी महाराज की
जय. जय. आई संघटना सल्लागार बाजीराव घाटे, जिल्हा पुणे, तालुका बोरगाव, नाटंबी. आम्ही सर्व सहकारी आई संघटनेचे आज मराठा लोकांना आम्ही पूर्ण सपोर्ट करत आहोत. आमची संघटना, आई संघटना जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जरांगेदादा पाटील.